सर्वच जण राजमाता जिजाऊंबद्दल काव्य समर्पित करताय, तर मीही माझं एक काव्य राजमाता जिजाऊ मासाहेबांना, त्यांनी जे स्वराज्य निर्मितीचं ध्येय घेतलं होतं आणि त्यांचा जो अखंड प्रवास होता, या अखंड प्रवासाला समर्पित करते. सोन्याची पावलं घेऊन जन्मली लक्ष्मी जाधवांच्या घरी. सोन्याची पावलं घेऊन लक्ष्मी जन्मली जाधवांच्या घरी. शहाजी राजांशी विवाह करून ओलांडले माप भोसल्यांच्या दारी. शहाजी राजेंशी विवाह करून ओलांडले माप भोसल्यांच्या दारी. अन्याय होत नसे सहन तिला पेटता निखारा होईती. अन्याय होत नसे सहन तिला पेटता निखारा होईती. रयतेची काळजी सदैव चिंता असे तिच्या मनी. रयतेच्या काळजीची सदैव चिंता असे तिच्या मनी. रयतेच्या सुखासाठी पाहिले स्वप्न तिने स्वराज्याचे. रयतेच्या सुखासाठी पाहिले तिने स्वप्न स्वराज्याचे. पण ते पूर्ण करण्यासाठी माणूस हवे होते विश्वासाचे. पण ते पूर्ण करण्यासाठी हवे होते माणूस मात्र विश्वासाचे. रयतेच्या सुखासाठी स्वराज्याचा रोवला पाया. रयतेच्या सुखासाठी रोवला स्वराज्याचा पाया. स्वराज्यासाठी पुत्र घडवला छत्रपती शिवशंभू राजा. स्वराज्यासाठी पुत्र घडविला छत्रपती शिवशंभू राजा. मावळ्यांच्या पाठीवर मारुनी थाप कौतुकाची. मावळ्यांच्या पाठीवर मारुनी थाप कौतुकाची. सांत्वनासही धावली वीर बलिदानींच्या घरी. सांत्वनासही धावली वीर बलिदानींच्या घरी. प्रसंगी होऊन स्वार घोड्यावरी हाती घेई ती तलवार. प्रसंगी होऊन स्वार घोड्यावरी हाती घेई ती तलवार. रयतेच्या रक्षणासाठी घेतली हाती मोहीम खास. रयतेच्या रक्षणासाठी घेतली हाती मोहीम खास. आदर्श लेक सून पत्नी आई सासू आजी तू जाहली. आदर्श लेक सून पत्नी आई आजी तू जाहली. स्वराज्यातील प्रत्येक घटकांची माऊली तू राहिली. स्वराज्यातील प्रत्येक घटकांची माऊली तू राहिली. नमन करण्या तुझ्या धैर्याला, वंदन करण्या तुझ्या विचारांना. नमन करण्या तुझ्या धैर्याला, वंदन करण्या तुझ्या विचारांना. झुकतो आम्ही तुझ्या पुढे आज, आशीर्वाद दे माऊली फक्त. तुझ्या विचारांची लाभू दे जन्मभरी मजला साथ. आशीर्वाद दे माऊली फक्त, तुझ्या विचारांची जन्मभरी राहू दे मजला साथ. धन्यवाद. जय श्री.